सद्गुरूंची गाथा. ओम नमः शिवाय. परमपूज्य आईकृत सिद्धारूढ वैभव. पुढे काही प्रमुख भक्तमंडळींनी त्या ठिकाणी सिद्धारूढ महाराजांच्याकरिता एक आश्रम बांधविला आणि पिण्याच्या पाण्यासाठी एक व दुसरे स्नानाकरिता अशी दोन तळी बांधविली. भक्तमंडळीच्या आग्रहास्तव महाराजांनी आश्रमात वास्तव्य केले. त्यावर दोन रोज प्रहरी गावातील व खेड्यातील काही बायका नानाविध पक्वान्नांच्या टोपल्या भरून आश्रमात आणू लागल्या. त्या सर्व अन्न एकत्र करून महाराज स्वहस्ताने त्यावेळी तेथे हजर असलेल्या लोकांना व आपणही सेवन करीत असत. काही दिवसानंतर तेथे धर्मशाळा, भोजनशाळा, पाकशाळा बांधण्यात आली. त्या ठिकाणी मोठमोठ्या चुली, मोठमोठी भांडी पण ठेवण्यात आली. त्यावर प्रतिवर्षी महाशिवरात्रीचा उत्सव होऊ लागला. त्या 7 दिवसात अहोरात्र ओम नमः शिवाय या मंत्राचा घोष चाले. पहिल्या प्रहरी महाराजांची काकड आरती करीत, दोन प्रहरी संतर्पण होई, तिसऱ्या प्रहरी भक्तमंडळीचे गायन, वादन, कीर्तन, प्रवचन होई. चौथ्या प्रहरी काही अधिकारी मंडळींची महाराजांच्या सान्निध्यात बसून आत्मचर्चा चाले. पाचव्या प्रहरी महाराजांची पालखीतून मिरवणूक काढीत. महाराज शयनगृहात गेले म्हणजे भक्तगण शयनगृहाच्या भोवती प्रदक्षिणा घालीत असत. याप्रमाणे 7 दिवसांचा कार्यक्रम चाले. ज्यांनी ज्यांनी दान करण्याची इच्छा दर्शविली असेल त्या सर्वांना उत्सवाच्या आठव्या दिवशी भात, आमटी, भाकरी, भाजी तयार करून आणण्यास महाराज आज्ञा करीत. त्याप्रमाणे उत्सवाच्या आठव्या दिवशी ते लोक बैलगाडीतून अन्न आणीत. ते अन्न मठातील सेवेकरी, गोरगरीब, बाबा बैरागी, आंधळ्या पांगळ्यांना देऊन तृप्त करीत. रात्री महाराजांना रथात बसवून भक्तमंडळी रथोत्सव करीत. पुढे काही दिवसानंतर रामनवमीच्या दिवशी महाराजांना पाळण्यात बसवून त्यांचा जन्मोत्सव करू लागले. तसेच श्रावण पौर्णिमेच्या रात्री तळ्याभोवती पणत्या लावून महाराजांना नावेत बसवून उत्सव करू लागले. त्याही पुढे दर सोमवारी प्रदोषकाळी महाराजांना कैलास मंडपात उच्चासनी बसवून रत्नजडित किरीट व सर्व अलंकार लेवून त्यांची षोडशोपचारे पूजा करून भक्तमंडळी मंत्रघोषाने पुष्पांजली अर्पण करू लागले.
समुद्र जसा पावसाळ्यात भरून वाहून जात नाही आणि उन्हाळ्यात आटत नाही, त्याप्रमाणे ज्ञानी पुरुष इहलोकीचे वैभव प्राप्त झाले असता हर्षाने फुगून जात नाहीत किंवा त्या वैभवाचा नाश झाला तरी खेदही करीत नाहीत. अज्ञानी पुरुषाला देहस्मृती सदाचीच असते, स्वस्वरूप स्मृती नसते व ज्ञानी पुरुषाला देहस्मृती नसते, पण स्वस्वरूप मूर्ती मात्र सदाचीच असते. महाराजांची राहणी पाहिली तर अगदी साधी असे. त्यांनी जटा दाढी वाढविलेली नव्हती. त्यांचे वर्तन इतके शुद्ध होते की त्यांना तपकीर, सुपारी अगर इतर कोणतेही व्यसन नव्हते. ते आजन्म ब्रह्मचारी व जितेंद्रिय होते. त्यांनी आयुष्याच्या शेवटापर्यंत स्त्रियांकडून स्वतःची सेवा कधीच करून घेतली नाही. कोणी इच्छा दर्शविली तर तुमच्या पतिदेवांची सेवा करा म्हणजे ती सद्गुरूला पोचते असे सांगत असत. कितीही दुखणे आले तरी ते औषध घेत नसत. काही न खाणे हेच त्यांचे औषध आणि मिताहार हाच त्यांचा सात्विक आहार असे. दिसायला महाराजांचा देह अतिशय वृद्ध दिसत होता, तथापि त्यांचे इंद्रियपटुत्व मात्र फार चांगले होते. ते नेहमी उदास वृत्तीने राहत. त्यांचा परिग्रह म्हणजे केवळ एक लंगोटी. भक्तमंडळी आपल्या समाधानाकरिता त्यांना शेला पांघरीत व गोवरीने जळालेल्या मस्तकावरचा भाग दिसू नये म्हणून डोक्याला लहान मुंडासे गुंडाळीत असत. महाराज मठात येणाऱ्या जाणाऱ्या मंडळींचे स्वागत स्वतः अगमेहनतीने करण्याचे काम सदा दक्ष राहत असत. एका श्रावण सोमवारी कोल्हापूरहून दोन लाऱ्या भरून मंडळी स्वामींच्या दर्शनार्थ आली. स्वामींचे दर्शन घेतल्यावरच भोजन करावयाचे असे त्यांनी ठरविले. पण वाटेत मोटार पंक्चर झाल्यामुळे त्यांना मठात पोचायला रात्री 12 वाजले. मंडळी लाऱ्यामधून पुरती उतरली देखील नाही, तितक्यात महाराज शयनगृहाबाहेर आले आणि तुम्ही जेवून आलात की जेवणार आहात असे त्यांनी त्यांना विचारले. तेव्हा ती मंडळी म्हणाली, आम्ही जेवून बांधून घेऊन आलो आहोत, परंतु महाराजांचे दर्शन घेतल्यावरच जेवणार आहोत. करिता एक वेळ तुम्ही आम्हाला महाराजांचे दर्शन घडवा. त्यावर महाराजांनी आधी तुम्ही हातपाय तोंड धुवा असे सांगून पाण्याची जागा दाखविली. तसेच उतरण्यासाठी धर्मशाळेची जागाही दाखवून ते शयनगृहात गेले आणि तेथे निजलेल्या शिष्याला उठवून परगावची पुष्कळशी मंडळी आली आहे, तेव्हा त्यांची विचारपूस कर.
असे त्यास सुचविले. त्यानंतर शिष्याने त्या मंडळींना धर्मशाळेतून बोलावून आणले व महाराजांचे दर्शन करविले. महाराजांना पाहताच प्रथम त्यांची भेट झाली तेच हे, पण महाराज म्हणून आम्ही ओळखू शकलो नाही याबद्दल त्यांना खेद वाटला. संत जरी दैवी शक्तीने युक्त असतात तरी त्यांना स्वसामर्थ्याचे बिलकुल स्मरण नसते. संत बाहेरून मी, तू, तो अशी द्वैतपूर्ण भाषा बोलून सर्वांप्रमाणे जरी जगद्व्यवहार करतात तरी ते अंतर्यामी परिपूर्ण अनासक्तच असतात. प्रत्येक काम करतेवेळी त्या त्या कामात ते परिपूर्ण गढून जातात, तरी देखील ते त्यापासून पूर्ण अलिप्तच असतात. महाराजांची वेदांत विषय पटवून देण्याची रीत फार वेगळी होती. प्रश्न: आत्मा हा देहात आहे तर तो आम्हाला का दिसत नाही? उत्तर: जी वस्तू स्पर्शाने कळते ती आम्हाला नेत्रास दिसत नाही. उदाहरणार्थ वायूचे अस्तित्व त्यांच्या स्पर्शाने कळते, परंतु तो वायू डोळ्यांना दिसत नाही. आपणास शक्ती आली किंवा गेली हे आपण अनुभवतो म्हणतो, परंतु ती शक्ती कशी आली किंवा कशी गेली हे आपणास प्रत्यक्ष दिसत नाही. या गोष्टी अनुभवसिद्ध आहेत. करिता वायू अगर शक्ती मुळीच दृष्टिगोचर होते ती दुसऱ्याप्रमाणेच अगोचर होते. तसेच शक्ती आल्याचे अस्तित्व ज्ञानाने पटते, परंतु इंद्रियांना ते कळत नाही. प्रथम आत्मानंद विवेक करून मीच ब्रह्म आहे ही भावना दृढ झाली म्हणजे तिच्यावर आत्मा अनात्माकाराचे आवरण दूर होते व आत्मबुद्धीचा अनुभव येतो. वेदांत ज्ञानात वस्तुतः दोन गोष्टी आहेत, एक सत्य व दुसरी मिथ्या. यांनाच अनुक्रमे चैतन्य व जड, आत्मा व अनात्म, ब्रह्म व माया अशी नावे देऊन ज्ञान करून देण्याची सर्वत्र प्रवृत्ती आहे. प्रश्न 2. जेथे शब्दाला रिघाव नाही त्या वस्तूंचे ज्ञान शब्द कसे करून देणार? शिवाय जी वस्तू नेहमी सन्मुखच आहे तिच्या प्राप्तीची खटपट तरी का करावी? उत्तर: वस्तू एकच आहे, दुसरी मिथ्या म्हणजे झालीच नाही तर तिच्या निशार्थ खटपट करून ती काय होणार? सद्गुरू जो बोध करतात तो वस्तूंच्या प्राप्तीसाठी नसून विस्मृतीच्या नाशार्थ होय. विस्मृतीच्या नाशाला शब्द सामर्थ्यच उपयोगी पडतो. आपण मुळात वस्तुरूपच असल्यामुळे आपणास त्यांचा अखंड परिचय असतोच. तथापि देहध्यासाने ते स्वरूपाची विस्मृती झालेली असते. ती विस्मृती नाहीशी करून स्मृती येण्यासाठी तू आत्मा आहेस, देह नव्हेस. तू सूर्यप्रकाश आहेस, देह परप्रकाशित आहे. हे सद्गुरूंनीच पटवून द्यावे लागते. म्हणून शब्द सामर्थ्यवान आहेत. जग हे खोटे आहे असे एकदा विश्वासपूर्वक समजून आले की अहंकारही खोटाच असल्यामुळे तो घालविण्यासाठी निराळा प्रयत्न करावा लागत नाही. जग हे खोटे असल्याचे समजणे किंवा अहंकार घालविणे म्हणजे आपण असंग असल्याचा दृढ निश्चय करणे होय. ओम नमः शिवाय. श्री.